आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य शासनाच्या विविध योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आकाशवाणी नागपूर केंद्राच्या विविध भारती वाहिनीवरून जिल्हा माहिती कार्यालय नागपूर द्वारा प्रायोजित महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही हा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रत्यक्ष मुलाखतीवर आधारित विशेष कार्यक्रम दिनांक 6 मे 2025 पासून प्रसारित होणार आहे. जिल्हा माहिती कार्यालय नागपूरनं या कार्यक्रमाची निर्मिती केली असून हा कार्यक्रम दररोज सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी आकाशवाणी नागपूर केंद्राच्या विविध भारती वाहिनीवरून ऐकता येणार आहे. श्रोत्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा माहिती अधिकारी विनोद रापतवार आणि आकाशवाणीच्या केंद्र प्रमुख प्रियदर्शनी राऊत यांनी केलं आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या नागपूर मेट्रो रेल प्रकल्पाअंतर्गत ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट योग्य पद्धतीनं आणि सर्वंकष करण्यासाठी केंद्र शासनाच्या शहरी आवास व नगरविकास मंत्रालयातर्फे नागपूर आणि इंदोर शहरामध्ये पायलट प्रोजेक्ट राबवल्या जाणार आहे. यासाठी आशियाई विकास बँकेतर्फे 2.5 दशलक्ष अमेरिकी डॉलरचं तांत्रिक सहाय्य देण्यात येणार आहे. आज या संबंधीची आढावा बैठक नागपूर इथं महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. पत्रकार ते संपादक म्हणून प्रदीर्घ अनुभव असलेले गजानन निमदेव यांनी आज राज्य माहिती आयुक्त नागपूर खंडपीठ पदाची जबाबदारी स्वीकारली. राज्य शासनानं त्यांची नुकतीच या पदावर निवड केली आहे. माहिती अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करू असं त्यांनी सांगितलं. आज 5 मे 2025 रोजी दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाअंतर्गत विभागीय रेल्वे ग्राहक सल्लागार समिती आणि स्टेशन सल्लागार समिती कामठीच्या सदस्यांच्या सहकार्यानं कामठी रेल्वे स्थानकावर चार वेगवेगळ्या गाड्यांमधील सुमारे 600 ते 700 प्रवाशांना मोफत ताक वाटण्यात आलं. कामठी येथील विभागीय रेल्वे ग्राहक सल्लागार समिती आणि स्टेशन सल्लागार समितीच्या सदस्यांनी एक प्रशंसनीय जनहितकारी उपक्रम हाती घेत स्वतः वितरण प्रक्रियेत सहभागी होऊन सार्वजनिक सेवेचं उदाहरण सादर केलं आहे. विदर्भात उद्या अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानासह गारपिटीची शक्यता असून नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. आज नागपुरात काही ठिकाणी पाऊस झाल्यानं कमाल तापमानात घट झाली असून आज 38.4 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.